Hello friends, welcome to Food Wala Moood. मी आहे मैत्री आणि या व्हिडिओत आपण रानमेवा अशी भाजी पाहणार आहोत, ज्या भाजीचं नाव आहे भोकर चिमरू किंवा आपण ज्याला चिघोरची भाजी असं म्हणतो. काही भागात या भाजीला गोंधण फुलोरा असं देखील म्हटलं जातं. साधारणतः ही भाजी जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल या चार महिन्यात मिळते. ही भाजी वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. काही भागांमध्ये जसं मी आज दाखवते तसे साध्या सोप्या पद्धतीने केली जाते, तर काही भागांमध्ये त्याचे फुनके बनवले जातात आणि हे बनवलेले जे फुनके आहेत त्या फुनक्यांना कापून तळून आमटीमध्ये टाकले जातात. त्याचीही रेसिपी मी तुम्हाला नक्की देईल. ही भाजी अतिशय पौष्टिक असते, चवीला तर अतिशय सुंदर. ही भाजी निवडायची कशी, तर त्याला जे बारीक बारीक दाणे आहेत, काही जण फक्त दाणे काढून घेतात. ह्या भाजीच्या काड्याही खूप पौष्टिक असतात, म्हणून मी काड्यांसहितच ही भाजी बनवते. सर्वप्रथम कढईमध्ये तुम्हाला तेल टाकून घ्यायचं आहे. ही भाजी कोरडी छान लागते म्हणून तेल थोडं जास्त घालावं. डाएटवर असाल तर कमी तेल घातलं तरीही चालेल. बघा, ही भाजी जेव्हा आपण शिजवतो तेव्हा थोडा आंबट वास येतो, पण भाजी चवीला मात्र खूपच छान लागते. तेल तापल्यावर आपल्याला त्यात मोहरी तडतडायची आहे. कधीही भाजी करताना आपण मोहरीला छान फोडणी देऊन घ्यायची आहे. त्यानंतर आपण त्यात घालायचं आहे जिरं. तुम्ही यात कढीपत्ता देखील घालू शकतात, कढीपत्त्यानेही सुंदर चव येते. त्यानंतर सुकलेली मिरची जी असते ती आपण घालायची आहे. सुकलेली मिरची घातल्याने त्याचा वेगळा फ्लेवर येतो. त्यानंतर आपण त्यात कांदे घालायचे आहेत. कांदे थोडे शिजत आल्यानंतरच आपण त्यात टमाटे घालायचे आहे. बघा, आपण दुसऱ्या पद्धतीने कांदे टमाटे शिजवून त्यानंतर त्यांना मिक्सरमध्ये फिरवून आपण प्युरी करून त्यात ही जी भाजी निवडलेली असते ती घालू शकतो. मग त्यावेळेला आपल्याला त्या भाजीच्या काड्या घालायच्या नाही आहेत, कारण त्या व्यवस्थित शिजणार नाही. म्हणजे बघा, जसं आपण पनीर किंवा मशरूमसाठी जी प्युरी बनवतो तशी प्युरी बनवायची आहे आणि ही भाजी आपण त्यातही करू शकतो. कांदे शिजत आल्यानंतर आपण त्यात थोडंसं मीठ घालावं. कांद्यांमध्येच जर थोडं मीठ घातलं तर जेव्हा कोरडी भाजी आपण तयार करतो त्यावेळेला त्याला चव फार छान येते. आता त्यात आपण घालणार आहोत हळद. हळद घातल्यानंतर त्यात घालावी कोरडी लाल तिखट किंवा आपण त्याला मिरची म्हणतो ती. कोरडी भाजी असेल तर त्या हिशोबाने आपण लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर स्वच्छ धुतलेली जी आपली भाजी आहे, रानमेवा चिमूरची भाजी आपण ज्याला म्हणतो किंवा चिघोरची भाजी, ती आपण त्यात घालायची आहे. तुम्ही या भाजीला बारीक चिरून सुद्धा घेऊ शकतात.
त्यात थोडं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर भाजी छान परतवून घ्यायची. ही आगळी वेगळी नवीन भाजी साईदादा यांच्यामुळे आम्हाला खायला मिळाली. म्हटलं चला आपल्या फूडी सबस्क्रायबर्सला सुद्धा आपण कशी बनवायची हे सांगावं. तुमच्या इकडे ही भाजी मिळते का? मला कमेंट करून नक्की सांगा. बघा, मी याच्या काड्यासुद्धा ठेवल्या आहेत, त्यामुळे त्यात थोडं पाणी घातलं आणि मग शिजवलं. तुम्ही जर नुसते दाणे ठेवले तर त्यात पाणी घालण्याचीही गरज नाही. दाणे वाफेत अगदी चटकन शिजून जातात. तर तयार आहे आपली भोकर चिमरूची भाजी. तुम्ही हिला भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकतात, अतिशय टेस्टी लागते. आम्ही पोळीसोबतच खाल्ली. I hope तुम्हाला रेसिपी आवडली असेल. पण नुसती रेसिपी बघू नका, तयार करा आणि मला कमेंट करून सांगा कशी लागली भाजी.